ठरला तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागात सायली एका नवीन अवतारात पाहायला मिळणार आहे. अर्जुनची एक मैत्रीण त्याला भेटण्याच्या निमित्ताने सुभेदारांच्या घरात आली आहे. अर्जुनच्या कॉलेजची मैत्रिणीचा रुबाब पाहून आता सायलीला देखील जेलेसी होत आहे. अर्जुनची ही कॉलेजमधील मैत्रीण अतिशय मॉडर्न आणि स्टायलिश आहे. दोघांमधली ही इतकी जवळीक पाहून आता सायलीला बायको म्हणून अर्जुनचा राग येत आहे. तिचा हा राग म्हणजे तिला अर्जुनविषयी वाटणारं प्रेमच आहे. दुसरीकडे अर्जुनची मैत्रीण देखील स्वतः त्याच्याजवळ जाऊन त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. दोघांच्याही थट्टा मस्करी धमाल पाहून आता सायलीला मात्र दोघांचाही राग येतोय. आपण अर्जुनच्या मैत्रिणीसारखं दिसत नाही म्हणून आपलं आणि अर्जुनचं मैत्रीचं नातं इतकं घट्ट नाही असं सायलीला वाटत आहे. तर अर्जुनची मैत्रीण आणि अर्जुन यांच्यामधील बोलणं आता सायलीच्या कानावर पडणार आहे. अर्जुनची मैत्रीण त्याला सांगत असते, कॉलेजमध्ये असताना तू सतत माझ्या मागे फिरायचास, मग लग्न करताना माझ्यासारखी एखादी हॉट मॉडर्न मुलगी का नाही शोधलीस बायको म्हणून? तू असे का साध्या भोळ्या मुलीशी लग्न केलं, असा प्रश्न ती अर्जुनला विचारणार आहे. हे ऐकून दारामागे उभ्या असलेल्या सायलीच्या डोळ्यात पाणी येणार आहे. भलतीच मुलगी येऊन आपल्या नवऱ्याशी इतकं हसून खेळून बोलते हे पाहून सायलीला मनातून खूप त्रास होत आहे. आता इतकं वाईट वाटल्यानंतर सायलीने मनाशी एक निर्णय पक्का केला आहे. सायली अर्जुनला आता सरप्राईज देण्याचं ठरवणार आहे. आजच्या भागात अर्जुन त्याच्या रूममध्ये येऊन सायलीला आवाज देऊन तिला शोधण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी दाराच्या आड उभी राहून सायली मी इकडे आहे असं म्हणत अडकत आणि धडपडत अर्जुनसमोर येऊन उभी राहणार आहे. काळ्या रंगाचा शॉर्ट मिनी ड्रेस, पायात हिल्स आणि मोकळे केस या लुकमध्ये सायली सुंदर दिसत असली तरी यामुळे तिला उभे राहणे देखील शक्य होत नाहीये. मात्र सायलीला नीट चालता काय उभेही राहता येत नव्हतं. हे पाहून अर्जुन स्वतःचा हसू आवरू शकला नाही. अर्जुन आपल्यावर हसतो हे बघून सायलीला मात्र रडू कोसळतं. तर अर्जुन सायलीची समजूत काढत तिला म्हणाला की मिसेस सायली, तुम्ही जशा आहात तशाच खूप सुंदर आहात. अगदी कुणीही व्यक्ती तुमच्या प्रेमात सहज पडू शकतो. अर्जुनच्या तोंडून हे ऐकून सायली मनोमन सुखावून गेली आहे. अर्जुनचं हे बोलणं पूर्ण होणार इतक्यात त्याला एक फोन येतो. आता हा फोन घेण्यासाठी अर्जुन दाराशी जात असताना सायली त्याला विचारणार आहे की तुम्ही पण माझ्या प्रेमात पडू शकता का? दोघांमध्ये येईल का हा संवाद? आता अतिशय रोमॅन्टिक होणार असून प्रेक्षकांना मालिकेच्या पुढच्या भागामध्ये दोघांमधील रोमांस पाहायला मिळणार आहे.